सो हॅलो, नमस्कार, मी आहे स्वप्नील नागते आणि तुम्ही बघताय कोकणी ब्लॉग्स. आज आपण आलो आहोत मल्यात, म्हणजे आमच्याकडे बोलतात तो बगीचा. माझ्या मित्राचाच मला आहे, नित्याचा. आज तुम्हाला दाखवतो गावचा मला, म्हणजे कशा प्रकारे भाजी काढतात आणि कशा प्रकारे पीक घेतात हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे.
I'll be honest, I dream about how we meet and everything just feels so right. All this time and you just feel like
तर मित्रांनो, आता तांबाट्या बांधायची कामं चालू आहेत. मित्र माझा तांबाटे बांधतोय, दाखवतो कशा प्रकारे तांबाटे बांधतात. आता झाड मोठा होऊन असं पसरतं, त्यामुळे काठीच्या सपोर्टनी तांबड्याच्या झाडाला म्हणजे बांधायला लागतं. तांबाट्याचं झाड बांधतात बघा, असं हा जसा बांधला असं बांधतात. एवढ्यापर्यंत आज बांधलं. आज तांबाटे बांधायचं काम घेतलंय माझ्या मित्रांनी. <laughs> आणि हे सगळी ते टोकापर्यंत तांबड्याची झाडं आहेत, ती बांधून घेऊ. असा तो झाड जवळ करून काठीच्या मदतीनं त्याला उभा करावा लागतो. असं बांधावं लागतं.
Hard to know when love strikes and catches you. Hard to know when love strikes and catches you. You still want me to. You still want me to.
I'll be honest, I dream about how we meet and everything just feels so right. All this time and you just feel like you still want me to. You still want me to. You still want me to.
Video आवडला असल्यास मित्रांनो नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा. आज होतील का रे? किती टाईम लागेल बांधायला? बांधाय पूर्ण
त्या दुपार जास्त होईल.
दुपार जास्त होईल काय? म्हणजे हा एक पट बांधायला का पूर्ण? एक पट बांधायला दुपार जास्त होईल. तांबाटी मस्तपैकी हिरवी हिरवी कच्ची तांबाटी बघा. ही जे कच्च्या टमाट्याची भाजी बनवतात मस्त लागते. आणि इकडे बघू शकता या गवार, गवार बोलतो आपण. इकडे गवार जुना आलं, छोटे छोटे आहेत, दाखवतो मी बघा. हे गवारची भाजी, गवार आलेत बघा. दिसते? गवार आले, छोटे आहे, मोठे व्हायला अजून तरी पण किती होते, किती दिवस जाते रे मोठ्या व्हायला? यांना अजून म्हणजे विकायला किती वेळ जाईल? 15 एक दिवसात मोठी होतील, ते बाजारात विकण्यासाठी जाणार. आणि इकडे पण तांबटे आहेत. हे तांबटे बांधलेत का नाही रे? बांधायचे आहेत त्यांना, अजून काट्या उभ्या करायच्या आहेत. तांबटे बघा असे असे पडतात झाडामध्ये, पीक बरोबर येत नाही, त्याला फल बरोबर बाजत नाही. त्यामुळे काय करायला लागतं, काट्या उभ्या करून त्याला सपोर्ट देऊन वरती बांधावं लागतं. आणि हे बघा, हे कोथमीर आहे, कोथंबीर, कोथंबीर त्याला बोलतो आपण धनिया. धनिया इथंच आहे का रे? दुसरी पण कुठं आहे कोथिंबीर? एवढीच आहे काय? तिकडं आहे मित्रांनो बारीक कोथिंबीर, म्हणजे तिकडं अजून नवीन नवीन लावलेला आहे. ही पहिला पट लावलेला आहे हा, पहिली पूर्ण.
हा असा आमचा मला भाजीचा. अजून इथं काहीतरी लावतील. ही जागा जी रिकामी आहे ती जागा रिकामी आहे, तिथं काहीतरी लावतील. बघू शकता इकडं मका बिका व्यवस्थित झालेले आहेत. मग त्या साईडला आहेत, मोठं झालेत ते. ह्या साईडला थोडं लेट लावले मुलं, लेट आहेत. इकडं ह्या साईडला वालाचे शेंगा तुम्हाला दाखवतो. एक मिनिट, रस्ता कुठनं आहे हा बघा. इथे आहेत वालाच्या शेंगा. एक मिनिट दाखवतो. हे बघा, अशा शेंगा लागलेत त्याला. अजून मोठं झाल्यात ना, भरलाय नाही, म्हणजे जो भरतो तो भरलाय ना. ही शेंग अजून भरले नाही, अजून ती कवली आहे. शेंग भरतील आता 15 एक दिवसामध्ये रेडी. ह्या शेंगांची तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पोपटीची हे दाखवू, पोपटी कशी बनवतात गावची. आमच्याकडे पोपटी कशा पद्धतीने बनवतात. सगळ्यांची एक वेगवेगळी पद्धत आहे पोपटी लावायची, आपली एक वेगळी पद्धत आहे. बघूया, आमचा नित्या मस्त पोपटी लावतो, दाखवू नक्कीच. हा एवढ्या सगळ्या शेंगा आहेत, ह्या आहेत त्या साईडला, अजून त्या साईडला पण आहेत. ह्या साईडला मखमलीची झेंडूची फुला, हे बघा. झेंडूची फुलं आहेत मित्रांनो. त्या साईडला दाखवतो, त्या साईडला परवल आहे, फ्लावर आहे, मिरची, भोपली मिरची, जाड मिरची, सगळं आहे. दाखवतो एक मिनिट. मेथीची भाजी पण आहे, ही मेथीची भाजी आहे, मेथीची भाजी. आणि त्या साईडला पडवल आहे, दुधी भोपळा आहे. ह्या साईडला ज्या मांडव लावलेला आहे त्याच्यासाठी दुधी भोपळा आहे, पडवल आहे. आणि ही फ्लावर, फ्लावर तुम्ही तो फ्लावर बघितला असेल, पण फ्लावरचं झाड बघितलं नसेल तर हा असा दिसतो फ्लावरचा रोप. आणि हा बाकी ह्या मिरच्या आहेत. हे बघा, ह्या मिरच्या अजून मिरच्या आल्यात नाही, याला अजून फुलं येतात. हे बघा, फुलं येतात, मिरच्या आल्यात नाही, नवीन नवीन आहे. आणि हा मक्का मस्तपैकी आता मका येणार आहेत. हा बघा मक्का दिसतोय, मक्का बेबीकॉर्न. आणि ह्या साईडला जाऊ मंडपामध्ये मांडव घातलाय जाल्याचा, <clears throat> जेणेकरून त्या वेलींना सपोर्ट राहील. बघा त्या पडवली लागल्यात सगळ्या.
आणि हा आहे घोसालू, घोसालू लागला आहे. त्या साईडला पण ह्या पडवलीच आहेत, घोसालू आहेत इकडं. आणि इकडं आहेत दुधी भोपळे आहेत. दाखवतो. वाकून चालायला लागते, मांडव बारका आहे ना त्याच्यामुळं. हा बघा, हा दुधी भोपळा. ह्याला तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्या साईडला पण आहेत ते बघा, त्या साईडला पण सगळे मोठा मांडव आहे, भरपूर फळ लागली तिकडं भाज्या. हा बघा, क्यूटसा छोटूसा दुधी भोपळा. इकडं पण तेच आहे सगळं. हा इकडं मात्र मक्का मोठं झालेलं आहे, ते बघा इकडं आहेत ते आहेत इकडं. आणि ही मिरची वेगळी प्रकारची आहे, जी जाडी मिरची, तलायची मिरची असते, भोबली मिरची ज्याला बोलतात ती मिरची आहे. मित्रांनो, आमच्या गावच्या भाज्या ज्या युरिया न वापरलेल्या भाज्या असतात, म्हणजे आम्ही शेणखताने रोपांची लागवड करतोय, त्याच्यामुळं खायला चांगल्या, चवीला आणि तब्येतीलाही चांगल्या. आणि तुम्ही बघितला असा आमचा हा मला आहे, हाय बऱ्यापैकी मोठा आहे, सगळ्या भाज्या त्याच्यात लागलेल्या आहेत. मित्रांनो, पुढची व्हिडिओ तुम्हाला कसली हवी हे नक्की कमेंट करून सांगा. कोकणातील म्हणजे कशावरून, कुठल्या टॉपिकवरून व्हिडिओ हवी हे नक्की कमेंट म्हणून करून सांगा. हा, हे वांगी लावली तिकडं, ह्या साईडला वांगी आहेत, हा परत मिरच्या, मक्का आणि ही पालकची भाजी आहे, त्याच्यात मुल्याची भाजी आहे. हे मुल्याची भाजी आहे ना रे, मुल्याची भाजी आहे मित्रांनो. हे बघा इकडं. आणि या दांडावर काय लावलं रे? हा काय चवली. अच्छा, ही चवली आहे. हे बघा, ही चवली लावली आहे ह्या साईडला. चवली अजून आलेली नाही दिसते, बारीक शेंग कुठं दिसत नाही आहे, फुल पण नाही आलंय त्याला अजून. अजून टाइम जाईल मोठा व्हायला आणि आपल्याला चवल्या भेटायला टाइम जाईल. हा इकडं लाल माठ आहे, हा बघा लाल माठ, हिरवा माठ, लाल माठ मिक्स. हो, हिरवा माठ आहे, त्याच्यात लाल माठ आहे, मिक्स आहे. आणि ही इकडं कोथिंबीर लावलेली आहे. हे बघा, अजून बारीक आहे दिसते, छोटूशी एकदम.
अजून रुजतंय ते. हा छोटासा झेंडूचा झाड आहे आणि त्याला लागलेला फुल, एवढे छोटे झाडाला झेंडू लागलेला आहे, फुल लागलेलं आहे. आणि हा आपला मक्का छोटासा, त्याला अजून टांबड्यांचा एक पट नाही बांधायला गेला आहे अजून, तो सकाळपासून एकच पट बांधतोय. मेहनत आहे, वाकून काम करायला लागते. असं आहे, स्वतःचा आहे, करायला पाहिजेच, काय करणार. खरं दमलास, वाकून वाकून कमर दुखते. बघा एवढी लावली त्यांनी, मागणं तो आलाय त्या त्या टोकापासून आलाय इथपर्यंत लावत. हे असतं ना, अजून हे किती आहेत, 5 दांड लावायचे आहेत फक्त. 5 दांड बांधले का त्याची सुट्टी, <laughs> मग तो घरी. एक व्हिडिओ आपण नक्कीच करू या मल्यामध्ये, आपली पोपटी लावण्याची व्हिडिओ करू. पोपटी लावू मस्तपैकी ह्या मल्यात, त्याच मल्यातल्या शेंगा घेऊन मळ्यातलीच पोपटी लावू मस्तपैकी घरगुती पद्धतीने, मजा येईल. चला झालेत आमची तांबाटे बांधून, तांबाटे बांधून झाले. आता हा त्या काय थांबाय नाही, मागा धरणा कंटाळा येतो तांबाटे बांधून बांधून. तर असा आमचा बगीचा नित्या गेला तिकडं पाणी प्यायला, आपण जातो आता पाणी प्यायला, ताण लागले भरपूर. हा ऊन बघा किती लागतोय. भेटू एकदा पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
On my body, I'm an icon, man. Damn, my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.